जिल्हा परिषदेचे नवीन मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे हे 1 फेब्रुवारीपासून रुजू झाले आहेत. नरवाडे यांनी नुकताच एक अनुशासनबद्धता आणि कर्तव्यनिष्ठतेचा परिचय देणारा निर्णय घेतला आहे. मन राजा मन प्रजा असे वागणाऱ्या लेटलतीफ कर्मचाऱ्यांना ISS विशाल नरवाडे यांनी दणका दिल्याचे दिसून येत आहे. रुजू झाल्यापासून सकाळी 9:50 जिल्हा परिषदेच्या मुख्य इमारतीचे चॅनल गेट बंद करण्यात येतं. त्यामुळे लेटलतीफ कर्मचारी व अधिकारी बाहेरच अडकले आहेत. 3 वेळा अधिकारी व कर्मचारी उशिरा आले तर त्यांच्यावर कारवाई होईल, अशी माहिती नवीन CEO विशाल नरवाडेंनी दिली आहे.
थोडक्यात सांगायचं, जिल्हा परिषद बुलढाणा येथे लागू होणारा प्रत्येक नियम हा माझ्यापासून सुरुवात होणार आहे आणि मी स्वतःच 9:45 10 जी शासकीय वेळ आहे येण्याची आणि जाण्याची 6:15 नंतर ही फॉलो करणार आहे आणि करत आहे. त्यामुळे ही बेसिक गोष्ट आहे, कारण की शनिवार रविवार हे 2 दिवस सुट्टीचे आहेत, शासकीय सुट्टी आहे. त्यामुळे उरलेले 5 दिवस हे संपूर्णपणे त्या वेळेमध्ये शासकीय जबाबदारी आहे प्रत्येक अधिकारीपासून कर्मचाऱ्यापर्यंत. तर त्यासाठीच आपण इथे छोटासा प्रयत्न केलेला आहे की जे लेट येणार आहेत त्यांना आपण रिअलाईज करणार आहोत एवढा हप्ताभर. तरीसुद्धा पुढच्या हप्त्यापासून जे लेट येतील त्यांच्यावर नियमानुसार कारवाई करण्यात येईल. नियम असा म्हणतो की 3 वेळेस जास्त लेट झालं तर त्यांची एक रजा कमी करण्यात येईल आणि वारंवार जर लेट असेल तर त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारच्या प्रशासकीय कारवाई करण्यात येईल. कारण जे वेळेवर येतात चांगलं काम करतात आणि जे वेळेवर येत नाही चांगलं काम करणार नाही, त्यामध्ये फरक असायलाच हवा आणि तो फरक ठेवणं ही या खुर्चीची, या अधिकाऱ्याची जबाबदारी म्हणून मी ते छोटासा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.
ठळक घडामोडींसाठी deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.